देतो पहिलं तुमचा जसं की तुम्ही सांगितलं ओबीसी आणि मराठा आमचा खूप शुद्ध आणि एकदम निर्मळ जो आपण हेतू म्हणतो तो आमचा हेतू हा आहे कुठलीही राजकीय गोष्ट न आतमध्ये घेता आपला फक्त संघर्ष हे दाखवणं हा आमचा एक हेतू होता एक्झॅक्टली व्याख्या काय आहे तुमच्या आरक्षणाची प्रत्येक मुलाला का गरज पडते त्या आरक्षणाची आणि ते नाही भेटलं तर काय करू शकतो हे आमचा हेतू होता तो शुद्ध त्या पद्धतीनं राजकीय बाजू आम्ही बाजूला ठेवून त्यामध्ये फक्त आणि फक्त आमची गरज दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे तुमचा प्रश्न असा होता की मोटिव्ह काय आहे इतिहास संघर्ष लढा आणि त्याच्या पाठीमागे बलिदान या सगळ्या काही गोष्टी आपण पाहत आलो तर ते पडद्यावरती दिसणं आणि आपल्याला कळणं हे मराठी समाजाला समजणं हा आमचा एक हेतू होता आणि त्यात पॉझिटिव्ह गोष्टी काय याचे हे पिक्चर ठरवलं सर जरांगे पिक्चर ह्याच्यावर ऑलरेडी दोन एक पिक्चर झालेले आहेत तुमच्या पिक्चरमध्ये त्या पिक्चरपेक्षा असं वेगळं काय असणार आहे तेच मला असं म्हणायचं की वेगळं काय आहे हे पाहण्यासाठीच तुम्हाला पाच जुलेला जायचंय सांगू का चित्रपट किती नंबर येतात हा मुद्दानी हा चित्रपट काय तुम्हाला आणि तुम्ही जे का विजय घेतला होता की सेन्सॉर बोर्डाने जेव्हा चित्रपट बघितला तेव्हा त्यांनी एकही कट न देता चित्रपट रिलीज करायला आम्हाला सर्टिफिकेट दिलंय त्यातच आमच्या चित्रपटाच थोडक्यात जे सामाजिक भान ठेवून आम्ही जो चित्रपट बनवला आमच्या डायरेक्टर सरांनी आणि आमच्या ऍक्टर्सनी ज्या पद्धतीने ह्याला ट्रीट केलं ह्या चित्रपटाला ते तुम्हाला तिथेच कळत असेल की एकही कट नाही देता जर कोणी चित्रपट रिलीज होऊ देत असेल आणि लेखकांचं खूप त्यात कौतुक आहे आम्ही हा चित्रपट आम्ही ऍक्च्युली यांनी जो प्रश्न केला आणि त्यांनी दोघांच्या प्रश्नाचं सरांनी उत्तर दिलंय मी थोडस ऍड करेल की मराठा आरक्षणाचा इतिहास जो सामान्य मराठा समाजाला किंवा समाजाला सर्वसामान्य समाजाला माहीत नसलेला इतिहास मांडायचा प्रयत्न आम्ही या चित्रपटाच्या माध्यमातून आमच्या डायरेक्टर सरांनी केलेला आहे आणि या चित्रपटाची संकल्पना ही आम्ही दोघा ठिकाणी मिळून एक व्यवस्थितपणे बसून दीड ते दोन महिन्याच्यात रिसर्च केलेला आहे की मराठा समाजाच्या आरक्षणाच्या लढ्यामध्ये कुणी पहिल्यापासून भाग घेतलेला आहे आरक्षणाचा लढा कधीपासूनचा आहे मनोज दादा जरांगी पाटील जर आज लढत आहेत तर हा आरक्षणाचा लढा आजचा नाही आहे तो हा किती वर्षापासूनचा लढा आहे तो आम्ही या चित्रपटात व्यवस्थित मांडण्यासाठीचा प्रयत्न केलेला आहे म्हणजे एका बारावीच्या मुलाच्या वर ही थीम आधारलेली आहे त्याच्यावरनं आरक्षणाचा इतिहास आपल्या समोर एक एक करून येतो एक आरक्षणाचे अभ्यासक आपण यात मांडलेले आहेत जे तुम्हाला आरक्षण कशा पद्धतीनं भारतात लागू झालं मराठ्यांना का मिळालं नाही याच्याबद्दलचा प्रत्येक गोष्ट उलगडा करत जातील आणि त्या पद्धतीनं तुमचा चित्रपट हा फ्लॅशबॅक आणि ओरिजिनल या याच्यामध्ये चित्रपट सरानी खूप छान पद्धतीनं त्याला आपण कथा पेरलेली आहे सुरेश पंडित सरानी आणि डायरेक्शन भोसले सरांनी दिलेले आहे आणि आपण तर माहिती आहे ॲक्टर्स तर एकापेक्षा एकदम चांगल्याच त्यांनी अभिनय चित्रपटाची काउंटिंग म्हणजे चित्रपट दोन आले किंवा किती येतील शंभर चित्रपट मला असं वाटतं की मराठा समज त्यांचं स्वागत करेल सर मला तुम्हाला प्रश्न असा आहे की बायोपिक तुम्ही ह्याच्या अग्दोसा केलेलं आहे तर डॅडी आणि डायरेक्ट जरांगे तर ह्याच्यामध्ये फरक आहे आणि जरांगेंचे काय पैलू तुम्हाला दिसतात ते करताना डॅडी बायोपिक नव्हता डॅडीमध्ये त्याचं काल्पनिक कथा का होती फक्त डॅडी हे कॅरेक्टर त्यांनी वापरलं पद्धतीचं घेतलं पण त्यातला डॅडी शोधला हो गेला होता की डॅडी का म्हणतात कुणाला संबोधन केलं जातं डॅडी म्हणून तर याचा अर्थ त्यांचं नातं काय आणि यात सुद्धा जेव्हा तुम्ही मनोज दादा म्हणता तिथे सगळं आलं मला तर असं वाटतं मनोज दादांचं जेव्हा मी ऐकतो की त्यांच्या लेकरांच्या भविष्यासाठी तर मला कुठेतरी नुसता दादाने दिसत आई दिसते माऊली दिसते म्हणजे तोच आई आहे बाप आहे दादा आहे सगळं म्हणजे मला ते कुठेतरी साने गुरुजींच आठवत आहे की ते नेहमी म्हणायचे की लहान मुलांना आधी त्यांना एज्युकेट करा ते केलेले नसाले पण लहान मुलं जेव्हा तुमची साक्षर होती ते जेव्हा तेव्हा झोपण्या की हा खूप मोठा पॉइंट आहे की आहेत मला असं वाटत ते बहुतांशी लोकांसाठी आई बाबा किंवा देवही माणूस आहे सो so, मला वाटतं ते त्यांनी जसं या फिल्ममध्ये एक फार सुंदर गाणं आहे देव माणूस अवतारला देव माणूस म्हणजे तिथे ते जाणार आहेत ते दादाच्या पलीकडे तुमची काय भूमिका आहे सर त्याच्याबद्दल सांगा मी अण्णासाहेब पाटलांच्या भूमिकेत प्रेक्षकांना दिसणार आहे या चित्रपटामध्ये आता योगेशने जसं सांगितलं किंवा सरांनी पण सांगितलं तसं आपण आपल्याला सगळ्यांना आत्ताची सिच्युएशन माहिती असते आणि त्याच्याबद्दल आपल्याला इन्फॉर्मेशन असते वेगवेगळ्या समाजमाध्यमातून न्यूज चॅनल्स किंवा या माध्यमात पण ऍक्च्युली त्या लढ्याची सुरुवात कुठे झाली सो so, आत्ताची जी परिस्थिती आहे त्याचा एक काहीतरी इतिहास आहे तो मांडण्याचा प्रयत्न या चित्रपटात झालेला आहे आणि म्हणून हा चित्रपट इतर काही चित्रपट येतील त्याच्यापेक्षा वेगळ्या घाटणीचा आहे असं मला वाटतं जेव्हा योगेश मला पहिल्यांदा भेटला तेव्हा मी आधी पूर्ण विषय समजून घेतला कारण की पहिली गोष्ट म्हणजे इतक्या सेन्सिटिव्ह विषयावरती चित्रपट बनवायला घेणं हेच महा मोठ काय कर्मक कार्य आहे विषय विषयासाठी तो काय म्हणजे मी म्हणतो कायम की अशा विषयाला हात घालायला पहिले तर एकटं डेअरिंग लागतं आणि त्यानंतर ते कुठल्या पद्धतीने मांडला गेला पाहिजे तो विषय याच्यासाठीची एक बुद्धी लागते आणि ती काय पद्धतीने हा विषय कुठपर्यंत आलाय आज दोन हजार तेवीस चोवीस मध्ये त्याच्यासाठी काही गोष्टी घडल्या असतील ना गेले काही वर्षापूर्वी तर त्या त्या गोष्टी दाखवण्याचा आणि त्या उत्तम पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न इथे म्हणजे निर्मात्यांकडनंही झाला लेखकाकडनंही झाला आणि तसंच्या तसं तस ते उतरवण्याचा पूर्णपणे मला असं वाटतं की एवढे सक्सेसफुल झालेला आहे तर अण्णासाहेब पाटलांची भूमिका जेव्हा माझ्याकडे येऊन आला मी आधी म्हटलं की मला त्यांचा फोटो हो किंवा का म्हणजे मी मी का या भूमिकेसाठी असा मला पहिला प्रश्न असतो तर त्यांनी मला फोटो त्यांचा दाखवला आणि त्यानंतर मला लक्षात आलं की तो का माझा विचार करतो या भूमिकेसाठी त्यांच्याबद्दलची फार कमी माहिती महीं माझ्याकडे होती त्यामुळे मी जास्तीत जास्त त्यांच्याबद्दल वाचण्याचा प्रयत्न केला आणि मला एक गोष्ट त्या पर्सनॅलिटी बद्दल खूप आवडली की एक प्रामाणिक पर्सनॅलिटी असते आपला दिलेला शब्द खरा करून दाखवणारी पर्सनॅलिटी जी आज आपल्या समाजात आजूबाजूला नसतात शब्द फेड फिरवणारे लोकच जास्त आहेत तर असा एक माणूस की ज्यांनी पहिल्यांदा तर ते माथाडी कामगारांचे नेते त्यानंतर मराठा आरक्षणाचे पहिले नेते इथपासनं हो ते सगळा इतिहास सुरू होत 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 आज आपण जे काही बघतो आहोत त्याच्यापर्यंत आलेलो आहोत तर हा माणूस इतका मोठा स्टेचरचा मला दिसला आणि त्या मी न्याय देण्याचा प्रयत्न पूर्णपणे माझ्याकडनं केलेला आहे स्क्रीनवरती की ती पर्सनॅलिटी काय असेल त्यांची नजर काय असेल बॉडी लँग्वेज काय असेल अत्यंत मनापासून तळमळ माथाडी कामगारांचे प्रश्न तडीस लावण्याची एक आणि दुसरी गोष्ट ती जी आरक्षणाचा जो काय मुद्दा होता त्याच्यासाठी स्वतःच्या प्राण्यांची देखील परवा न करणारा माणूस म्हणजे अण्णासाहेब तर मला असं वाटतं की आज समाजामध्ये मी आता म्हंटल तसं की स्वतःच्या शब्दाला तोलून मापून न्याय देणारी लोक नाही आहेत तर त्या काळात एक असाही एक माणूस होऊन गेला अण्णासाहेब पाटलांसारखा त्यांनी एका शब्दा खात स्वतःच्या डोक्यात गोळी घालून घेतली इतके मोठे अण्णासाहेब पाटलांची भूमिका मला का। म्हणून कायम मी म्हणतो की अशा भूमिका म्हणजे वीर प्रभू देशपांडे असतील नरवेंद्राव मारुसरे असतील या सगळ्या लोकांच्या भूमिका वेगवेगळ्या पद्धतीने बलिदान देणाऱ्या लोकांच्या भूमिका करायला मिळणं हे नट म्हणून भाग्य समजतो तुम्ही तुम्ही पाटील यांच्या बायकोची भूमिका केलेली आहे मिसेस त्यांच्या जे फारसे मीडियावर दिसलेले नाही तुम्ही त्यासाठी काय तयारी केली तुम्ही त्यांना भेटला का आणि तुमचा अनुभव काय खरं म्हणजे ही भूमिका साकारायची आहे तर मी सगळ्यात पहिल्यांदा त्यांचे दोन तीन व्हिडिओ आहेत सोशल मीडियावर आणि ते मी पहिल्यांदा पूर्ण बघितले म्हणजे त्यांचा जो साधेपण आहे त्यांची जी बोलण्याची पद्धत आहे खूप म्हणजे एकदम असा डोक्यावरचा पदर सुद्धा कधी त्यांनी त्यांच्या डोक्यावरचा खाली येऊ दिलेला नाही आणि या ज्या बारीक बारीक गोष्टी आहेत ना त्या मी आत्मसात करण्याचा प्रयत्न केला आणि मला असं वाटतं की आज एकविसाव्या शतकामध्ये सुद्धा एक अशी स्त्री की ज्या खंबीरपणे आपल्या पतीच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या आहेत म्हणजे इव्हन आपण जर बघितलं तर आजूबाजूच्या परिसरामध्ये जेव्हा कुणी एखादा व्यक्ती चळवळीमध्ये काम करत असेल तर त्याला घरातून पाठिंबा मिळत नाही म्हणजे इव्हन एखाद्या भांडण सोडवण्यासाठी जरी आपल्या घरातला तर महिला म्हणतात की तुम्हाला काय करायचं ना घरामध्ये उगीच कशाला त्यांच्यामध्ये पडताय म्हणजे ही वस्तुस्थिती आज मी स्वतः पाहिलेली आहे आणि अशा या एकविसाव्या शतकामध्ये अशी स्थिती ज्या सामाजिक कार्यामध्ये त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या आहेत तर तो एक जो त्यांच्या मनामध्ये एक म्हणतो एक पाठिंबा देण्याची जी धडपड आहे किंवा माझा पती खूप काहीतरी चांगलं आणि समाजाच्या हितासाठी करत आहे तर ही जी भावना होती ना तर ती समजून घेण्याचा प्रयत्न केला आणि निश्चित मी एक प्रयत्न केला ही भूमिका साकारण्याचा आणि सरांनी तसंच आपले जे लेखक आहेत त्यांनी सुद्धा मला ही संधी साकारण्याची संधी चित्रपट ची, मध्ये संधी साकारणे साकारण्या <laughs> <laughs> होत आता कधी कधी तर ते चालले तेव्हा ती म्हणते की किती वेळा तुम्ही काय ते समाजाचं आता माझं झालंय का असं साधे उठून चालत आणि एक लक्षात ठेवू मी जर आलो नाही तर तुम्ही सी पुसून टाका आणि तेव्हा वारा सुद्धा बदल वाऱ्याने तिचा पदर आणि ते अचानक झालं होतं पदर काय मी पाडलेला नाहीये स्पेशल इफेक्ट नाहीये हवा आली सरांचं वाट्य आहे आता मी समाजासाठी जगतोय आणि मी नाही आलो तो खूप बसून टाक आणि त्या मोमेंटला तिच्या डोळ्यात पाणी इकडनं वाऱ्याने तो पदर पडलेला आहे हे सगळे काही गोष्टी मला असं वाटतं चित्रपट म्हणून जुळून आलेला आहे Mm -hmm. so first mm -hmm. of all